नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सुजाता फिटनेस या चॅनलवरती. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत आपण आपल्या स्वतःचं डाएट कशा प्रकारे तयार करू शकतो, आपल्या कॅलरीज या कशा प्रकारे काउंट करायच्या आणि कॅलरीज म्हणजे नेमकं काय किंवा कॅलरीज म्हणजे नेमकी कशापासून बनतात. तर कॅलरी म्हणजे हा एक एनर्जीचा सोर्स आहे आणि कॅलरी ही आपल्याला प्रोटीन, कार्ब, फॅट, शुगर यापासून मिळते. या चार गोष्टींपासून आपल्याला कॅलरीचा एक नंबर मिळत असतो. तर आता आपण बघणार आहोत 1 ग्रॅम प्रोटीन गुणिले 4 कॅलरीज, 1 ग्रॅम फॅट गुणिले 9 कॅलरीज, 1 ग्रॅम कार्ब गुणिले 4 कॅलरी, 1 ग्रॅम शुगर गुणिले 4.2 कॅलरीज. म्हणजे 1 ग्रॅम प्रोटीनला 4 कॅलरीज असतात, 1 ग्रॅम फॅटला 9 कॅलरीज असतात, 1 ग्रॅम कार्बला 4 कॅलरी असतात आणि 1 ग्रॅम शुगरला 4.2 कॅलरीज असतात. हा चार्ट तुम्ही एकदा लक्षात घ्या आणि जर वहीन पेन नसेल तर तुम्ही वहीन पेन घेऊन बसा आणि हा तुमच्या वहीमध्ये पण नोट डाऊन करून घ्या. तर आता समजा एक उदाहरणार्थ कोणी पण कोणतं पण नाव पकडा, ज्याने त्याने त्याचं त्याचं नाव पकडा. आता समजा उदाहरणार्थ मी एक नाव घेतलं, किरण नाव घेतलं, तो मुलगा असो किंवा मुलगी असो, पण मी घेतले एक नाव आणि त्याला किंवा तिला समजा त्याच्या ट्रेनरनी एका 1100 कॅलरीजचा डाएट करायला सांगितलं. आता समजा 70 ग्रॅम प्रोटीन घ्यायला सांगितलं आणि समजा तुम्हाला जर तुमचं वजन वाढवायचं असेल तर 70 गुणिले 2 करा, बरोबर आले किती 140. तर हे 140 ग्रॅम झाले तुमचे कार्ब. एक 25 ते 30 ग्रॅम शुगर पकडा किंवा एक 20 ते 25 ग्रॅम समजा फॅट पकडली. तर आता बघा तुम्हाला खाली सांगते कशा प्रकारे ते, इकडे बघा 70 ग्रॅम प्रोटीन गुणिले 4 कॅलरी झाले किती 280 कॅलरी. 20 ग्रॅम फॅट गुणिले 9 कॅलरी झाले किती 180 कॅलरी. त्याच्यानंतर आपली शुगर आणि कार्ब बघू. आता 20 ग्रॅम शुगर गुणिले 4.2 कॅलरी झाल्या किती 84 कॅलरी. त्याच्यानंतर आता 140 ग्रॅम कार्ब गुणिले 560 कॅलरी. आणि ज्याने त्यांनी जसं त्याचं असं कॅल्क्युलेट करा बरं का वजनानुसार. आता आपण याची एक टोटल मारू, तुम्ही तुमची टोटल मारा. आता हे बघा 280 अधिक 180 अधिक 84 अधिक 560 बरोबर झाले किती 1104 कॅलरी. तर अशा एक 4-5 कॅलरी समजा खालीवर होत असतात, कारण मी डायरेक्ट व्हिडिओ बनवायला घेतला, एवढं काही कॅल्क्युलेट मी केलं नव्हतं. आता समजा तुमच्या ट्रेनरने तुम्हाला सांगितलं एक 2000, 2500 किंवा 3000 कॅलरीचा डाएट करायला, तर सगळ्यात आधी त्यांना विचारायचं, सर यामध्ये मी किती प्रोटीन घेऊ, किती कार्ब घेऊ, किती फॅट घेऊ किती शुगर घेऊ? तर कारण असं आहे ना, कॅलरीजचा असा निश्चित असा काही नंबर नाहीये किंवा अमुक अमुक कॅलरीचा डाएट केला वेट वाढलं किंवा अमुक अमुक कॅलरीचा डाएट केला वेट कमी झालं, असं त्याच्यासाठीच सांगितलं, कारण कॅलरीजचा असा पर्टिक्युलर असा नंबर नाहीये. तो प्रत्येकाच्या वजनानुसार किंवा नेमकी समोरच्या क्लायंटचं गोल काय, त्याचं वजन वाढवायचं आहे की त्याचं वजन कमी करायचं आहे, त्याच्यानुसार हा कॅलरीचा जो नंबर आहे ना तो बदलत असतो. तर आता समजा एक उदाहरण म्हणून पकडू, एखाद्याचा कॅलरीचा नंबर आला 2000, समजा त्याच्यातलं तुम्ही 500 कॅलरी कट केलं तर 1500 कॅलरीचा तुम्ही त्याचा वेट लॉसचा डाएट हा बनवू शकता. पण त्याला जर वजन वाढवायचं असेल त्याच्या 2000 अधिक 500 असा 2500 कॅलरीचा तुम्ही त्याचं वजन वाढवायचा डाएट प्लॅन बनवू शकता. तर आता कॅलरीज म्हणजे नेमकं काय हे तुम्हाला देखील आता समजलं असेल. तर कॅलरीज हा एक एनर्जीचा सोर्स आहे. तर मी अपेक्षा करते की मी दिलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. तर मी अपेक्षा करते की मी दिलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. आणि कोणताही प्रॉपर सर्टिफाईड ट्रेनर हा डाएट चार्ट बनवून द्यायचे साधारणतः 1000, 2000 किंवा 5000 त्याच्या याच्यानुसार तो फीस घेत असतो. प्रत्येकाची फी ही वेगवेगळी आहे. त्याच्या मागचं कारण पण तसंच आहे, कारण प्रत्येकाच्या बॉडी वेटनुसार एक जणाचा प्रॉपर मायक्रो कॅलरीजचा डाएट चार्ट बनवायला साधारणतः 1 ते 1.5 तास वेळ लागतो. आता मला जर एखाद्याचा डाएट चार्ट बनवायला लावला कमीत कमी मला 2-2.5 तास लागतात. त्यामुळं प्रत्येक ट्रेनर हा ज्याच्या त्याच्या एक्सपिरियन्सनुसार फी घेत असतो, कारण प्रत्येकाचा अनुभव हा वेगळा आहे. आणि हा व्हिडिओ मी फक्त आणि फक्त माहिती देण्याकरता बनवलाय. भरती करणाऱ्या कोणत्याही पोराला डाएट चार्टसाठी एखाद्या ट्रेनरकडे जाऊन 1000-2000 रुपये देणं शक्य होणार नाही. तर त्याच्यामुळंच मी तुम्हाला तुमचा स्वतःचा डाएट चार्ट हा स्वतःला तयार करता यायला पाहिजे, त्याची सोय मी या व्हिडिओच्या माध्यमातून केली आहे. जर प्रत्येकाचा डाएट चार्ट हा त्याच्या त्याच्या वजनानुसार वेगळा असणार आहे. आता मीच जर समजा एखादा व्हिडिओ बनवून टाकला तर तो एकच डाएट चार्ट, माझा डाएट चार्ट जर मी तुम्हाला सांगितला तर समजा ज्याचं वजन वगैरे सेम आहे, समजा आता मी वेट लॉसवरती आहे, त्या सेम कॅटेगरीच्या याला जर वजन कमी करायचं असेल फार फार तर त्याला तो डाएट चार्ट चालू शकतो. आता माझं वजन समजा आहे 58 किलो आणि माझा डाएट चार्ट हा एखाद्या 75 किलो वजनाच्या मुलीने जर फॉलो केला तर त्याला ते सहन होणार नाही, त्याची चिडचिड होईल, त्याला लय भूक लागेल. एक तर ती घरातली भांडी तरी आपटायला बसली, नाही तर डोकं तरी फोडून घ्यायला बसली. कारण माझी शुगर ही कंट्रोलमध्ये असते, कारण माझी ही मिल्कची जी क्वांटिटी ही कमी असेल आणि 75 किलो म्हणजे ऑलरेडी त्याला जास्त असेल, त्याला थोडं थोडं करीत कमी करायला लागणार आहे. म्हणजे त्याचं 75चं 73, 72, 71 असं करीत करीत त्याला 58 किलो आणायला लागेल, तेव्हा त्याला त्याचं तो डाएट चार्ट करता येईल. म्हणजे तो 58 किलोचा सेम वय वजनाच्या कॅटेगरीला लागू होईल तो. त्याच्यामुळे तुम्ही वही पेन घ्या आणि स्वतःच्या वजनानुसार तुम्ही तुमच्या कॅलरीजचा नंबर काउंट करा. आणि सगळ्यात शेवटची आणि अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे 1600 मीटरसाठी वेगळा डाएट, 100 मीटरसाठी वेगळा डाएट किंवा 800 मीटरसाठी वेगळा डाएट किंवा गोळ्यासाठी काही वेगळा डाएट, असा स्पेशल असा इव्हेंटनुसार काही वेगळा डाएट नसतो. डाएट प्लॅन जो आता मी तुम्हाला जो पद्धतीने सांगितला ना त्याच पद्धतीने बनवायला लागतो. तर डाएटमध्ये जास्तीत जास्त दोन टाईप येतात. आता एखाद्याला समजा वजन कमी करायचं असतं, एखाद्याला वजन वाढवायचं असतं. आता ज्याला वजन कमी करायचं तो जो वजन कमी करायचा आहे तोच डाएट करणार, आणि एखाद्याला वजन वाढवायचं जो वजन वाढवायचा डाएट आहे तो तोच करणार. तर मी अपेक्षा करते की व्हिडिओतील सगळे मुद्दे हे तुम्हाला क्लिअर झाले असतील. जो पॉईंट तुम्हाला समजला नसेल त्या पॉईंटचा टायमिंग तुम्ही खाली कमेंटमध्ये सांगा, त्याच्यावरती मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय देईल. अजून खूप सारे माहितीपूर्ण व्हिडिओ या चॅनलवरती येणार आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेव्हा पण नवीन एखादा व्हिडिओ येईल तर तुम्हाला पहिलं त्याचं नोटिफिकेशन पडेल. धन्यवाद.